आषाढी एकादशी निमित्ताने आस्था फाउंडेशन संचालित आस्था रोटी बँकेतर्फे सिव्हिल हॉस्पिटल सोलापूरमधील उपचाराकरिता आलेल्या व रुग्णांच्या नातेवाईकांना फराळ वाटप. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक 17 जुलै 2024 रोजी आस्था फाउंडेशनतर्फे आषाढी एकादशी निमित्त अंध, अपंग व निराधार महिलांना तसेच सिव्हिल हॉस्पिटल सोलापूरमध्ये रुग्णांना आणि वृद्धाश्रमामध्ये विविध झोपडपट्ट्यांमध्ये एकूण 780 लोकांना फराळ वाटप करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांच्या प्रदीप सिंग राजपूत यांच्या हस्ते पांडुरंग प्रतिमेचे पूजन करण्यात आले व त्यावेळी आपल्या भाषणात आस्था फाउंडेशनबद्दल कौतुक करण्यात आले आणि संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना एकादशी निमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. रुग्णांच्या अचानक उपचार घेण्यासाठी आलेल्या त्यांच्या नातेवाईक जे घाई गडबडीने आलेले फक्त आपला रुग्ण बरा व्हावा म्हणून नाही, तर ते देवांपुढे नतमस्तक करणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईक हा महत्त्वाचा दुवा आहे असे मानणाऱ्या आस्था फाउंडेशन संचालित आस्था रोटी बँकेतर्फे दररोजच अन्नदान होत आहे. पण आज ह्या प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट प्रदीप सिंग मोहन सिंग राजपूत, सोलापूर जिल्हा सहकारी वकील, सीबीआयचे विशेष सहकारी वकील, समाजसेवक बाबा मिस्त्री, डॉक्टर मीना गायकवाड, राजू हौशेट्टी, स्मितेश शर्मा. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ, करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा. गिरधारीलाल पारेख माळे वकील आषाढी एकादशीला उपवासाचे पदार्थ, ज्यामध्ये शाबू खिचडी, वेफर्स, केळी, खजूर, मोसंबी, साबुदाण्याचे चिवड्याचे वाटप करून नातेवाईकांनाही पंढरीच्या पांडुरंगाचं स्मरण करणारा हा अनुभव दिला. या प्रसंगी आस्थाचे वतीने पुष्कर फुकाळे, संपदा जोशी, नीता आकुर्डे, ज्योत्सना सोलापूरकर, संगीता छंचुरे, अविनाश मार्चला, सुवर्णा पाटील, नरेश चिट्टील, अनिल तालिकोटी व विजय छंचुरे, आस्था फाउंडेशन संचालित आस्था रोटी बँक सोलापूर टीम या सर्वांचा समावेश होता.
लोकप्रिय नगरसेवक व भावी आमदार श्री बाबा मिस्त्री साहेब आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून आज जो फराळ वाटपाचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करून या इथल्या गोरगरिबांना फराळ देऊन एक अन्नदानाचं पुण्य काम या ठिकाणी योजलेलं आहे. हे अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी या आयोजित केलेला आहे. अशा माध्यमातून समाजाचं आणि राष्ट्राचं काम असंच या संस्थांकडून होत राहो आणि त्याला जी काही मदत लागेल ती मदत समाजातील गरजूंनी घ्यावी आणि ज्यांच्याकडे दान द्यायची शक्ती आहे अशा सर्वांनी अशा संस्थांना दान देऊन समाजामध्ये आणि राष्ट्राच्या कामामध्ये सहभागी व्हावं असं मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सर्व
महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी महाराष्ट्र कार्यकारी संपादक संजय कुमार मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.